गरीब जरी माणूस आला तुझ्याकडे जेवायला मागितलं तर सोन्याचा ताट, हे चांदीचा पाट देतो. आज मला तुझ्या घरी जेवायचं आहे. देवानं म्हणावं, माझ्या घरी जेव देवा, तुला माझ्या घरी, हो तुझ्याच घरी जेवायचं. देव परीक्षा घेतो, अरे ऐकूनच जा. पण परीक्षामध्ये जो पास होतो ना तो देहापर्यंत अंतकरणापासून जगाच्या पापाकडून ते पायाची सेवा करण्याची अनुमती त्यालाच मिळते. माने महाराज, जिच्या सोबत तुम्ही आयुष्याचे गाठ बांधली ती धर्मपत्नी देवाच्या दारात गेली. वारी करत होती वर्षाची. साथ सोडल्यानंतर जे दुःख असतं ना गड्या, तुम्ही मला आल्याला सांगितलं भावनिक कीर्तन करू नका महाराज. महाराष्ट्रभर आई सांगतोय, महाराष्ट्रभर भाव सांगतोय, महाराष्ट्रभर बहीण सांगतोय गड्या. या महाराष्ट्रामध्ये गाव सोडलं नाही जिथं कीर्तन नाही. या जगाच्या पाठीवर आईचं बापाचं महत्व ज्याला कळालं ना तो जीवनाचा श्रीमंत झाला, नाही तर जीवनाचा भिकारी आहे. हा.